तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
मराठा समाजाला छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन दिलेला शब्द मुख्यमंत्र्यांनी पाळला. मराठा समाजाला शिक्षणात आणि नोकरीमध्ये दहा टक्के आरक्षण देण्यात आले. या निमित्ताने Shivsena चे संपर्क प्रमुख छत्रपती युवा सेनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश कदम यांच्या नेतृत्वाखाली Nashik सह संपूर्ण राज्यातून शेकडो सकल मराठा समाज संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आनंद उत्सव साजरा करण्यासाठी शेकडो वाहनांनी मुंबईत दाखल झाले. Nashik येथील पदाधिकाऱ्यांनी वाहनांची रॅली काढून शक्ती प्रदर्शन करत ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीने मुंबईच्या दिशेने प्रस्थान केले. राज्याचे लाडके संवेदनशील मुख्यमंत्री EknathShinde यांचं विधान भवनातून बाहेर पडताच त्यांना सकल मराठा समाजाच्या वतीने पुष्पहार अर्पण करत गुलाल लावून पेढे भरवून EknathShinde आगे बढो, हम आपके साथ है, एक मराठा लाख मराठा, जय जिजाऊ जय शिवराय अशा घोषणांनी विधान भवन परिसर दणाणून सोडत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी राज्यभरातून मराठा समाज बांधवांनी गुलाल उधळत ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत एकमेकांना पेढे भरवून जल्लोष साजरा करण्यात आलाय. अनेक वर्षांपासून मराठा समाजाचे भिजत पडलेले मराठा आरक्षणाचे घोंगडे अखेर मुख्यमंत्री EknathShinde यांनी मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देऊन मराठा समाजाला छत्रपती शिवरायांच्या साक्षीने दिलेला शब्द मुख्यमंत्र्यांनी खरा करून दाखवला. यावेळी सकल मराठा समाजाचे समन्वयक अंकुश कदम, संजीव भोर, गणेश कदम, चित्रे पाटील, ग- महेश डोंगरे यांच्यासह राज्यभरातून आलेले मराठा समन्वयक तसेच सकल मराठा समाज बांधव हजारोंच्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
सर्वप्रथम तर आमचे संपर्क प्रमुख गणेशजींना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मला वाटतं की योगायोगाची गोष्ट आहे की आज गेल्या अनेक वर्षांच्यापासून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी मराठा समाज आपण बघितलेलं आहे की लाखोच्या संख्येने मूक मोर्चा, तदनंतरच्या काळामध्ये माननीय जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आंदोलनं संपूर्ण Maharashtra मध्ये संपन्न झालेली आणि इतर कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता नियम कायद्याच्या चौकटीत आरक्षण टिकलं पाहिजे या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज मराठा समाजाला शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये दहा टक्के आरक्षण देण्याचा एकमताने निर्णय विधानसभा आणि विधान परिषदमध्ये संपन्न झालेला आहे. आणि म्हणून मी संपूर्ण Maharashtra च्या नागरिकांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांचं अभिनंदन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो आणि या शुभ दिवसाच्या निमित्ताने कदम साहेबांना पण वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
अध्यक्ष मुख्यमंत्री आदरणीय EknathShinde साहेब यांनी खऱ्या अर्थाने आज मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलं आहे. आपण बघितलं असेल, आज आमचे बंधू मनोज जरांगे पाटील असेल यांनी सुद्धा या ठिकाणी कुणबीची मागणी केली आणि त्या माध्यमातून त्यांनी संदीप शिंदे नावाची या ठिकाणी समिती स्थापन केली आणि त्या समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सत्तावन्न हजार या ठिकाणी कुणबीचे दाखले शोधून काढले. मला असं वाटतं की ती समितीला या ठिकाणी मुदतवाढ देऊन त्यांनी जरांगे पाटलांना समाधान केलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला आज मराठा समाज उर्वरित राहिलेला होता, त्या समाजाला सुद्धा या ठिकाणी दहा टक्के आरक्षण देऊन त्या समाजाला सुद्धा त्या ठिकाणी आर्थिक आणि शिक्ष शिक्षणामध्ये शैक्षणिकमध्ये आरक्षण या ठिकाणी लागू केलं आहे. मी मनापासून मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी आदरणीय EknathShinde साहेबांचं अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने आज मराठा समाजाला न्याय मिळाला. आपण बघत असेल या ठिकाणी जो जल्लोष सुरू आहे, या जल्लोषामध्ये एवढे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मराठा समाज बांधव या ठिकाणी आलेत, याचा अर्थ कुठेतरी शिंदे साहेबांशिवाय दुसरा कोणी आपल्याला न्याय देऊ शकत नाही अशी असं मत या मराठा समाज झाला आणि खऱ्या अर्थाने त्यांनी आज न्याय मिळून हा ऐतिहासिक क्षण या क्षणामध्ये आम्हाला या ठिकाणी सहभागी होता आलं, याचं आम्ही या ठिकाणी मनापासून समाधानी आहोत.
अतिशय आनंदाचा दिवस आहे. या निर्णयाचं स्वागत करतो. मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने घेतलेल्या निर्णयाचं नक्कीच अखंड मराठा समाज जल्लोषात स्वागत करतोय आणि अतिशय अभूतपूर्व आणि ऐतिहासिक हा निर्णय आहे. कारण यापूर्वीचे आरक्षण जरी न्यायालयात टिकणार टिक टिकले नसतील तरी त्या सगळ्या निर्णयांच्या मध्ये आलेल्या त्रुटी दूर करून हा निर्णय घेतलेला आहे. मराठा समाजाला एकीकडे ज्यांच्या कुणबी नोंदी असतील त्यांना कुणबीचं आरक्षण मिळणार आहे, ज्यांच्या नोंदी सापडणार नाहीत त्यांना मराठा म्हणून स्वतंत्र आरक्षण दहा टक्के नोकरीत आणि शि शिक्षणात मिळणार आहे. अतिशय चांगला निर्णय आहे. या निर्णयाला गालबोट लावण्याचा प्रयत्न कोणी करत असतील तर अशा शकुनी मामांना आता मराठा समाजाने ओळखावं आणि यांना दूर ठेवावं असं नम्र आवाहन मी करेल. पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो.
आज मराठा समाजाला खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला आहे. मराठा समाज जे मराठा म्हणून आहेत त्यांना दहा टक्के अशा पद्धतीचं आरक्षण भेटलेलं आहे. संपूर्ण Maharashtra मध्ये काही विरोधी पक्षाचे नेते, विरोधी पक्षाने ज्यांनी साठ साठ वर्ष मराठा समाजाला झुलवायचं काम केलं, कुठल्याही प्रकारे मराठा समाजाला न्याय दिला नाही, आता फक्त त्यांना विरोध करायला राहिलेला आहे. बाकी Maharashtra तील उर्वरित मराठा समाज खऱ्या अर्थानं आज समाधानी आहे आणि त्यांना मराठा म्हणून आरक्षण.
जबाबदारी न्याय हक्काची.